ओम परा प्रकृती साक्षात ब्रह्मणा परमात्मनः त्वत्तो जातं जगत् सर्वं त्वं जगज्जननी शिवे. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या सहासष्ट. प्रिय, तुझे तीन सप्टेंबरचे पत्र इथे चोवीस सप्टेंबरला पोहोचले. तुला तुझ्या आध्यात्मिक जीवनाविषयी तुझ्या स्वतःच्या हृदयात विराजमान श्री श्री ठाकूरांकडूनच दिशानिर्देश मिळतील. निश्चिंत रहा. तुर्तास मन लावून अभ्यास कर. मी केव्हा, कुठे, कोणत्या शहरात असतो हे आधीपासून माहिती नसते. देशभरात दीक्षेच्या कामासाठी फिरत असतो. म्हणून तुझी इथे येऊन मला भेटण्याची इच्छा पूर्ण होणे अशक्य वाटते. मी तुझ्या कल्याणासाठी श्री श्री ठाकूर तसेच श्री श्री माताजींजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.